अडान नदीत वाहून गेलेल्या अज्ञात मृतदेहाचा शोध मोहीम अपयशी. मंगरुळपीर तालुक्यातील शिवणी रोड येथील अडाण नदीपात्रातून एक अज्ञात मृतदेह वाहून गेल्याचा व्हिडिओ प्रशासनाच्या हाती लागल्यानंतर शोधमोहीम हाती घेण्यात आली आहे. संत गाडगेबाबा आपत्ती व्यवस्थापन व बचाव शोध पथकाने 17 सप्टेंबर रोजी दिवसभर नदीत शोध घेतला. मात्र पावसाचा जोर, पाण्याचा वेग आणि अंधारामुळे मोहिमेत कोणतेही यश मिळाले नाही. यामुळे दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 सप्टेंबर रोजी पुन्हा इंझोरी परिसरातील नदीपात्रात शोधमोहीम सुरू करण्यात आली. परंतु तेथे देखील मृतदेहाचा काहीच मागमूस लागला नाही. त्यानंतर पुन्हा शिवनी रोड परिसरात जिथून मृतदेह वाहून गेला होता त्या भागात बोटीच्या साहाय्याने शोध घेण्यात आला. तरी देखील पथकाला यश आले नाही. ही मोहीम अतुल उमाळे यांच्या नेतृत्वाखाली बचाव पथक राबवत असून पथकातील सदस्य सलग प्रयत्नशील आहेत. मात्र मृतदेह पाण्याच्या प्रवाहात किती दूर वाहून गेला आहे याचा काहीच अंदाज लागत नसल्याने पथकासमोर मोठे आव्हान उभे आहे. प्रशासनाच्या माहितीनुसार वृत्त लिहेपर्यंत मृतदेहाचा शोध लागला नव्हता. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. पावसामुळे वाढलेला वेग आणि नदीपात्रातील खोली यामुळे मृतदेह शोधणे अधिक कठीण ठरत आहे. पथकाकडून मृतदेहाचा शोध लागेपर्यंत मोहीम सुरू ठेवण्याचे प्रयत्न असल्याचे सांगण्यात आले.